नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरकारी योजना अपडेट्स या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही बातमी बघा, 20 जानेवारी नंतर शेतकऱ्यांना मिळणार खरीपचा पीक विमा. बघा, 20 जानेवारी नंतर आपल्या शेतकरी बांधवांना खरीपाचा पीक विमा मिळणार आहे मित्रांनो. तर नेमकी तारीख 20 जानेवारी नंतर कुठली तारीख हा पीक विम्यासाठी निश्चित केलेली आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि नेमके कुठले शेतकरी या खरीप पीक विम्यासाठी पात्र आहेत याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या या महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातमीला. बघा, 20 जानेवारी नंतर शेतकऱ्यांना मिळणार खरीपाचा पीक विमा, त्यामध्ये शेतकऱ्यांना 2100 कोटी मिळण्याची आशा. बघा, आपले शेतकरी बांधव जे आहेत आपल्या शेतकरी बांधवांना एकूण 2100 कोटी रुपये मिळण्याची आशा आता लागलेली आहे. उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्राला सादर. बघा, उंबरठा उत्पादनाची माहिती जी आहे आता केंद्राला सादर केलेली आहे शेतकरी मित्रांनो, आणि लवकरच आता शेतकरी मित्रांना खरीपाचा पीक विमा मिळणार आहे. यामध्ये 2100 कोटी इतकी रक्कम शेतकऱ्यांना मिळण्याची आता आशा आली लागलेली आहे मित्रांनो. त्यामध्ये पुढे बघूयात, राज्यात खरीप हंगामात मोठ्या प्रमाणावर मूग, उडीद, सोयाबीन, मका, कापूस, तूर अशा पिकांची लागवड होते. याशिवाय कांदा व अन्य पिके देखील असतात. राज्य सरकारने 1 रुपयात पीक विमा योजना बंद केल्यानंतर देखील तब्बल 94 लाख शेतकऱ्यांनी पिकांचे नुकसान झाल्यास विमा मिळेल या आशेने स्वतःचा विमा संरक्षित करून संरक्षित रक्कम भरून पिकांचा विमा भरला. बघा, आपल्या राज्यातील शेतकरी बांधव जे आहेत या राज्यातील शेतकरी बांधवांनी खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणावर मूग, उडीद, सोयाबीन, मका, कापूस, तूर अशा पिकांची लागवड केलेली होती. याशिवाय कांदा आणि अन्य पिके देखील घेतलेली होती. याच्यातच राज्य सरकारने 1 रुपयामध्ये पीक विमा ही योजना बंद केली आणि ही योजना बंद झाल्यानंतर सुद्धा मित्रांनो आपल्या शेतकरी बांधवांनी तब्बल 94 लाख शेतकरी बांधवांनी पिकाचे नुकसान झाल्यास विमा मिळेल या आशेने स्वतः विमा संरक्षित रक्कम भरून पिकांचा विमा भरलेला आहे मित्रांनो. बघा, 94 लाख शेतकरी जे आहेत 94 लाख शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचं नुकसान झाल्यावर आपल्याला पीक विमा मिळेल ही आशा मनात बाळगून स्वतः विम्याची रक्कम भरून पिकांचा विमा भरलेला आहे मित्रांनो. 94 लाख शेतकरी या योजनेमध्ये <clears throat> त्यांनी पीक विमा भरलेला आहे. अशातच राज्यात सुमारे 50,000 ठिकाणी पीक कापणी प्रयोग पार पडले. बघा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मित्रांनो अशामध्येच 50,000 ठिकाणी हे पीक कर्ज <clears throat> 50,000 ठिकाणी पीक कापणी प्रयोग हे पार पडलेले आहेत. बघा, हे जे खरीप पीक विमा आहे त्या खरीप पीक विम्याला अनुसरून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुमारे 50,000 ठिकाणी पीक कापणी प्रयोग पार पडलेले आहेत. त्यातून अपेक्षित उंबरठा उत्पादन व प्रत्यक्षातील उत्पन्नाची माहिती संकलित करण्यात आली. बघा, मी तुम्हाला आत्ताच सांगितलेलं मित्रांनो की उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्राला सादर केलेली आहे. बघा, अशातच अपेक्षित उंबरठा उत्पन्न व प्रत्यक्षातील उत्पन्नाची माहिती आता संकलित केलेली आहे. तसेच राज्य सरकारच्या कृषी विभागाने ती माहिती केंद्र सरकारला पाठवली आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलं आहे मित्रांनो की उंबरठा उत्पादनाची माहिती ही केंद्र सरकारला सादर झालेली आहे आणि लवकरच आपल्याला आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. तत्पूर्वी 20 जानेवारी नंतर शेतकऱ्यांना हा खरीपाचा पीक विमा मिळणार आहे. हिची तारीख मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की नेमका कुठल्या तारखेला हा पीक विमा तुम्हाला मिळेल आणि तुमच्या अकाउंटला किती पैसे जमा होतील हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगतो. बघा, केंद्राकडे या माहितीवर कार्यवाही सुरू असून 20 जानेवारी नंतर राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील तालुक्यातील महसूल मंडळातील शेतकरी पीक विमा मिळण्यास पात्र आहेत, कोणत्या पिकांना विमा भरपाई मिळणार आहे हे स्पष्ट होईल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, केंद्राकडे या माहितीवर कार्यवाही सुरू आहे. सध्या आपण जी उंबरठा उत्पादनांची माहिती केंद्राला सादर केलेली आहे आपल्या राज्य सरकारने, त्या माहितीच्या आधारावर केंद्र सरकार कार्यवाही करत असून 20 जानेवारी नंतर बघा 20 जानेवारी नंतर राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील तालुक्यातील महसूल मंडळातील शेतकरी पीक विमा मिळण्यास पात्र आहेत, कोणत्या पिकांना विमा भरपाई मिळणार आहे हे स्पष्ट होईल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. बघा, वरिष्ठ अधिकारी जे आहेत, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी असं सांगितलं आहे की 20 जानेवारी नंतर राज्यातील कुठल्या जिल्ह्यामधील तालुक्यामधील महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास हे शेतकरी पात्र आहेत किंवा कोणत्या पिकांना पीक विमा भरपाई मिळणार आहे हे स्पष्ट होणार आहे. कधी? 20 जानेवारी नंतर. आणि 20 जानेवारी नंतरच शेतकरी मित्रांनो तुम्हाला या खरीप पीक विमाचे पैसे हे तुमच्या अकाउंटला येण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, पीक विमा उतरवलेल्या सर्व शेतकऱ्यांना पिकांची नुकसान भरपाई मिळणार नाही असेही अधिकारी म्हणाले. बघा, पीक विमा उतरवलेले जे सर्वच शेतकरी, बघा आता 94 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, परंतु 94 लाख शेतकऱ्यांना पीक विमा मिळेलच याची शाश्वती काही सरकारने आतापर्यंत दिलेली नाही. मित्रांनो, पीक विमा उतरवलेल्या सर्व शेतकऱ्यांना पिकांची नुकसान भरपाई मिळणार नाही असेही अधिकारी म्हणाले आहेत. बघा, पीक विमा जो भरलेला आहे आपले 94 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, परंतु 94 लाख शेतकऱ्यांना पीक विमा किंवा नुकसान भरपाई मिळेलच अशी <clears throat> guarantee शाश्वती सरकारने अद्यापपर्यंत दिलेली नाही असंही अधिकारी म्हणालेले आहेत. बघा, काही तालुक्यातील ठराविक मंडळातील शेतकऱ्यांना तर काही जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरतील असेही सांगण्यात आले. बघा, काही तालुक्यामधील ठराविक मंडळ, बघा मंडळानुसार आपलं हे उंबरठा उत्पादन जे आहे, उंबरठा उत्पादनाची माहिती ही मंडळानुसार घेतलेली आहे. त्यामुळे काही तालुक्यातील ठराविक मंडळाला तर काही जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील शेतकरी, बघा संपूर्ण तालुक्याला पीक विमा हा मिळणार आहे. संपूर्ण तालुक्यातील, काही जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यातील शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र ठरणार आहेत असेही सांगण्यात येत आहे मित्रांनो. बघा, म्हणजेच काही तालुक्यामध्ये ठराविक मंडळालाच हा पीक विमा मिळणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्याला सुद्धा हा पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. याची जी <clears throat> निकष जो आहे, उंबरठा उत्पादनाच्या निकषावर जी माहिती संकलित केलेली आहे, ही माहिती केंद्राला पाठवलेली आहे. याच्यावर <clears throat> केंद्र कारवाई सुरू असून केंद्र कारवाई करत आहे. या कारवाईनंतर आपल्याला कळणार आहे की कुठल्या जिल्ह्यामधील, कुठल्या तालुक्यामधील, कुठल्या मंडळाला ही पीक विमा भरपाई मिळणार आहे, याची माहिती पुढे येणारच आहे. याची माहिती आल्यानंतर लगेचच मी आपल्या युट्यूब चॅनलवरती ही माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही आताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, या योजनेची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.